जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बरेचसे बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. वयाची अट जर बघितली आपण तर एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत ज्या काही महिला आहेत तर त्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात, हे तर आपल्याला माहीतच आहे. परंतु बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी नवीन एक शासन निर्णय कर घेण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये बरेचसे काही बदल या ठिकाणी करण्यात आलेले आहेत, जे महिलांसाठी अतिशय उपयुक्त अशा पद्धतीचे बदल आपल्याला बघायला मिळतील. आणि हे जे काही बदल आहेत हे सातत्याने बदल करण्यात येत आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे जो काही तुम्हाला फॉर्म भरायचा असेल, ज्या आपल्या भगिनींना फॉर्म भरायचा असेल तर तो फॉर्म भरत असताना थोडा काळजीपूर्वक या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. ते कोणते बदल आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात जर आपण आधी बघितलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत हे जे काही बदल आहेत तर हे बदल करण्यात आलेले आहेत. आणि जो हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे हा शासन निर्णय बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा जो काही जी आर आहे या जी आरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणाहून तुम्ही ती पी डी एफ डाउनलोड करू शकतात आणि ती पी डी एफ व्यवस्थित पद्धतीने वाचून घेऊ शकतात. ज्या काही महिला भगिनी आहेत तर त्या महिला भगिनींसाठी जे काही आधी निर्णय घेण्यात आलेले होते त्याच्यामध्ये थोडीशी शिथिलता देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण कोणकोणत्या निर्णयांमध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे आणि कोणते निर्णय महिलांसाठी अतिशय उपयुक्त पद्धतीने घेण्यात आलेले आहेत याच्याविषयी देखील आपण संपूर्ण माहिती या जी आरच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म भरताना अजून देखील तुम्ही घाई करू नका. याच्यामध्ये अजून देखील काही बदल होण्याची शक्यता नाकारता येऊ शकत नाही, कारण इतक्या पटापट या ठिकाणी हे बदल होताना आपल्याला दिसून येतात. याच्यामधला सर्वात महत्त्वा महत्त्वाचा जर आपण ब बदल बघितला तर त्या ज्या एक दोन नंबरचा जो बदल आहे तर त्याच्यामध्ये जे काही नवविवाहित स्त्रिया आहेत, म्हणजे ज्यांचं नवीन लग्न झालेलं असेल आणि त्यांचं नाव रेशन कार्डवर लावणे आत्ता शक्य नसतं. बऱ्याच ज्या महिला भगिनी आहेत तर त्यांचं नाव रेशन कार्डवर नसल्याकारणाने ते सध्या कन्फ्युजनमध्ये असतात की आपला फॉर्म आपल्याला भरता येईल की नाही. तर या कंडिशनमध्ये तर त्यांच्याजवळ विवाह नोंदणी सर प्रमाणपत्र म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट असेल तर ते प्रमाणपत्र ते जोडू शकतात आणि त्यांच्या पतीचं जे काही रेशन कार्ड असेल तर ते रेशन कार्ड ते उत्पन्नाचा दाखला म्हणून या ठिकाणी जोडू शकतात. तसेच जे महिलांचा परराज्यात जन्म झालेला असेल आणि ती महिला मा सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल किंवा त्या महिलेने महाराष्ट्रातील एखाद्या पुरुषाबरोबर लग्न केलं असेल तर अशा कंडिशनमध्ये तिच्या पतीचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा तिच्या पतीचा अधिवास म्हणजे ज्यालाच आपण डोमिसाईल प्रमाणपत्र म्हणतो तर ते ग्राह्य धरण्यात येईल, जे पंधरा वर्षापूर्वीचे असायला हवे. म्हणजे तसेच मतदान कार्ड देखील त्या महिलेच्या पतीचं या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच या योजनेमध्ये जर लाभ घ्यायचा असेल आणि तुमचं जर पोस्टात खातं असेल तर ते पोस्टातलं खातं देखील तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे. त्याच्यानंतर जर महत्त्वाचा आपण बदल बघितला तर हा अतिशय उपयुक्त आणि सर्वांना फायद्याचा बदल आहे. याच्यामध्ये महिलांचा जो काही फोटो आहे तर तो फोटो आपण आता अपलोड देखील करू शकतो. जर समजा महिलेने अंगणवाडी सेविकेकडे ऑफलाईन फॉर्म भरलेला असेल किंवा एखाद्या महिलेने जर तिचा पासपोर्ट दिला असेल अपलोड करायला तर आपण तो पासपोर्ट देखील या ठिकाणी अपलोड करू शकतो. आत्तापर्यंत आपण फक्त महिलेचा लाईव्ह फोटो या ठिकाणी अपलोड करू शकत होतो. आता आपण त्या महिलेचा पासपोर्ट फोटो देखील आपण अपलोड करू शकतो. हा सर्वात महत्त्वाचा बदल असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर स सात नंबरचा जो काही बदल करण्यात आलेला आहे हा बदल अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्यवस्थित तुम्ही समजून घ्या. याच्यामध्ये केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ जे काही P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील जसं की आपण पी एम किसान योजना म्हणतो, त्याच्यानंतर वेगवेगळ्या या ठिकाणी योजना देण्यात आलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची योजना आहे P M Kisan. P M Kisan योजनेच्या ज्या काही महिला लाभार्थी असतील तर त्या महिला लाभार्थी देखील या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. हा सर्वात महत्त्वाचा बदल असणार आहे. परंतु या ठिकाणी फक्त एक अट अशी असणार आहे की त्या महिलांचा डाटा ऑलरेडी प्राप्त असल्याकारणाने त्यांचे K Y C Aadhaar authentication यापूर्वीच झालेलं असल्याकारणाने ज्या महिलांना पी एम किसान योजनेचा हप्ता मिळत असेल त्या योज त्या महिलांनी फक्त एक ऑफलाईन फॉर्म भरण्याची गरज आहे. परंतु तो फॉर्म भरावाच लागणार आहे, त्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्याची गरज नसणार आहे मित्रांनो. तसेच जर त्या महिलांनी अंगणवाडी सेविकेकडे फॉर्म भरलेला असेल, ज्या महिलांना पी एम किसान योजनेचे हप्ते मिळत असतील तर अशा महिलांनी अंगणवाडी सेविकेकडे एक फॉर्म भरून द्यायचा आहे ऑफलाईन आणि त्याच्या माध्यमातून त्यांना जे काही त्या अर्जाची छाननी करण्यात येईल आणि जर त्या महिला पात्र असतील तर त्या महिलांना त्या ठिकाणी जो काही माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तर तो लाभ त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने या योजनेमध्ये सुधारणा होताना आपल्याला दिसून येत आहेत. परंतु आता फक्त एकच महत्त्वाची गोष्ट, या सुधारणा किती दिवसपर्यंत चालतील आणि किती दिवसानंतर याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल. आता सुधारणा तर भरपूर येत आहेत. मुदत आहे तुम्हाला एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरण्याची. आता या फॉर्म भरत असताना तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणींना देखील पुढे सामोरं जावं लागू शकतं. परंतु हा जी आर आहे तर हा जी आर तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर त्याची पी डी एफ डाउनलोड करा आणि तुम्ही संपूर्ण जी आरचा एकदा व्यवस्थित अभ्यास करा आणि त्याच्यानंतर मग ज्या महिला भगिनी असतील त्यांनी हा फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ए एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या व्हिडिओला इतर मित्रांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.